शब्दरत्न भाषण अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, शब्दरत्न भाषण अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेणार आहोत ते म्हणजे भाषण कौशल्य सादर करत असताना आपले हावभाव कसे करावे. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. मित्रांनो, भाषणामध्ये आपल्याला जर एक रंगत आणायची असेल, भाषणामध्ये वक्त्याला एक जीव आणि एक जोश आणायचा असेल, तर मित्रांनो आपले भाषण कौशल्य सादर करत असताना हावभाव करणे म्हणजे हातवारे करणे हे खूप महत्वाचा भाग आहे. आपण एखादा चित्रपट पाहत असतो, त्या चित्रपटामध्ये एखादं सुंदरसं गाणं आपण जर पाहत असाल तर मित्रांनो त्यामध्ये तो हिरो आणि हिरोईन पूर्णपणे चांगल्या पद्धतीने डान्स करत असतात आणि हातवारे चांगल्या पद्धतीने त्या गाण्याच्या शब्दानुसार ते कृती करत असतात. त्यामुळे ते गाणं पाहण्यामध्ये अधिक आपल्याला रस येतो आणि त्या गाण्याचं पूर्णपणे जी काही आनंद आहे तो आपण घेत असतो. त्याच पद्धतीने वक्त्यालाही भाषण कौशल्य सादर करत असताना आपले हातवारे करणे, आपले हावभाव करणे हे खूप महत्वाचे असतात. आता हातवारे आणि हावभाव आपण कसे करणार, तर मित्रांनो तुम्ही यशस्वी वक्त्यांचं भाषण बघितलं असेल. उदाहरण आपण नरेंद्र मोदींचं नाव घेऊया. नरेंद्र मोदी भाषण कौशल्य सादर करत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीने ते हातवारे करतात, त्यांच्या मुद्द्यानुसार ते लोकांना पटवून देतात आणि हातवारे केल्यामुळे तो मुद्दा जो आहे तो अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने लोकांना समजतो. आता आपणही आपल्या भाषणामध्ये त्या पद्धतीने हातवारे करणे खूप गरजेचे असतं. तुम्ही राजकारणात, समाजकारणात किंवा उद्योग क्षेत्रामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला भाषण करायचं आहे, परंतु आपल्याला समोरच्या व्यक्तीला जास्तीत जास्त हा जो काही मुद्दा आहे तो सोप्या पद्धतीने समजून सांगण्यासाठी हातवारे करणं खूप महत्वाचे असतात किंवा हावभाव करणं खूप महत्वाचे असतात. यालाच आपल्या एका भाषेमध्ये अभिनय करणं असं म्हणतात. तर आपल्याला वक्त्याला हा पूर्णपणे रोल करायचे असतात. उदाहरणार्थ एखादी गोष्ट तुम्ही पटवून सांगत आहात, त्या गोष्टीमध्ये तुम्हाला एखादा रोल सांगायचा आहे आणि मग तुम्हाला असे हातवारे करावे लागणार आहेत. किंवा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावरती बोलत आहात, आपण असं म्हणणार आहोत की तो सह्याद्री, तो म्हटल्यानंतर आपल्याला हा आपला हात आहे तो त्या दिशेला गेला पाहिजे जिकडे आपण सह्याद्री म्हणतोय तिकडे. अखंड महाराष्ट्र, अखंड महाराष्ट्र म्हणलं की आपले हातवारे हे या पद्धतीने झाले पाहिजेत की एक अखंड महाराष्ट्र आहे. या अशा पद्धतीने आपण जर कृती केली तर आपलं भाषण एक रोमांच, एक आपलं भाषण एक आकर्षक, श्रोत्यांनाही आपल्याकडे खिळत ठेवण्याचे कौशल्य असतं आणि हे कौशल्य म्हणजे आपले हावभाव, आपले हातवारे असतात. मित्रांनो, तुम्ही पण भाषण करून पहा, भाषण करत असताना हातवारे करा, हावभाव करा आणि तुम्ही त्या पद्धतीने मांडायचा प्रयत्न करा. सुरुवातीला थोडंफार आपल्याला शब्द निघून जातील, नंतर हातवारे होतील. सुरुवातीला एक दोन चार दहा भाषणामध्ये तुमच्याकडून अशी चुकीची कृती होईल, परंतु असं काही नाही की तुम्ही एकदा सातत्याने प्रयत्न करत राहिले की नक्कीच तुमच्यामध्ये भाषण आणि भाषणाचे हावभाव आणि हातवारे हे चांगल्या पद्धतीने व्हायला लागतील.
कारण सुरुवातीला सगळ्याच लोकांना काही येत नसतं. आपण जितके चांगले प्रयत्न करू, सराव करू, तितक्या चांगल्या पद्धतीने तुम्ही भाषण कौशल्य सादर कराल आणि त्याला हावभाव आणि हातवाऱ्याच्या माध्यमातून आकर्षक बनवाल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला अधिक तुम्हाला शिकायचं असेल, भाषण कौशल्य कसं करायचं आहे किंवा राजकीय भाषण कसं करायचं, कोणत्या सभेमध्ये कशा पद्धतीने हावभाव आणि हातवारे केले पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला अधिक शिकायच्या असतील तर शब्दरत्न भाषण अकॅडमीच्या माध्यमातून आपण ऑनलाईन आणि ऑफलाईनच्या माध्यमातून आपण भाषण कौशल्याचं प्रशिक्षण देत असतो. मित्रांनो, औरंगाबाद, नाशिक, पुणे, मुंबई या ठिकाणी शब्दरत्न भाषण अकॅडमीच्या ब्रँच आहेत. इथे तुम्ही नक्कीच निवासी बॅच करू शकता किंवा ऑनलाईन पण बॅच करू शकता. अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या बोर्डलाईन नंबरला आता संपर्क करा आणि शब्दरत्नची आपण नक्कीच कुठे तुम्ही बॅच करणार आहात या संदर्भामध्ये आपण चर्चा करा. मित्रांनो, आपल्या शब्दरत्न भाषण अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या शब्दरत्न परिवाराचे सहभागी सदस्य व्हा. भेटूया नव्या रूपात अशाच पद्धतीने. तोपर्यंत धन्यवाद.